बुलढाणा जिल्ह्याच्या बीबी पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या गावांमधून शेकडो जनावरांची चोरी करण्यात आली आहे. यातील एकही आरोपी अजून पोलिसांच्या हाती लागला नसल्याने पशुपालक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या या पशुपालक शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठत पोलीस स्टेशन समोर डफडे बजाव आंदोलन केले. शेतकऱ्यांचा रोष पाहता उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनी भेट देत शेतकऱ्यांची समजूत काढून आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याचे आश्वासन दिले. मात्र येत्या 3 दिवसात आरोपी अटक न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा या संपूर्ण शेतकऱ्यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
आज रोजी पोलीस स्टेशन बीबी येथे परिसरातील गावातील बरेच नागरिक त्यांचे गोधन चोरीला जात असल्याबाबत तक्रार घेऊन आलेले होते. त्यांना आपण लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आजपासनं जिथे जिथे अशा प्रकारचं गोधन चोरीला जात आहे अशा ठिकाणी आपण डायरी ठेवून रात्रीचे आपले पोलीस अंमलदार तिथे वेळोवेळी चेक करणार आहेत. आणि मी आपणा सर्वांना याद्वारे आवाहन करतो की आपण सुद्धा पोलिसांना सहकार्य करावे आणि या वाढत्या गोधनाच्या चोरीला आळा कुठे बसता येईल आणि 100% आपण खात्री देतो की आता येत्या 8 ते 10 दिवसामध्ये अशा प्रकारच्या जे काही गोधन चोरीला गेला असेल त्यामध्ये आपण वेगवेगळे पथक तयार करून LCBच्या माध्यमातून आणि स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून या चोरीला आळा घालू आणि नक्की हे गोधन परत करण्यास यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे. नमस्कार.
सर, बीबी पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय इथल्या शेतकऱ्यांनी आणि डफडं वाजवून आंदोलन केलंय, निषेध केलाय बीबी पोलिसांचा, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आपण आपल्या जे काही बीबी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्या कामामध्ये सुधारणा होईल आणि निश्चितच आपण इफेक्टिव्ह अशी कारवाई करू.
पहिले पीक पाणी व्यवस्थित नसताना शेतकरी त्रस्त आहे आणि हे नवीनच या भागात जनावर चोरांची मोहीम सर्रास चालू आहे. रोज रात्री या परिसरातील बीबी परिसरातील पोलीस स्टेशन अंतर्गत चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. भरपूरसे जनावर चोरी गेलेले आहे. शेतकरी त्रस्त आहे. त्यांचे जनावराजवळ राहावं का शेतातले कामं करावं.